हिंगोली लोकसभेच्या या निवडणूक उत्सव पर्वामध्ये आम्ही कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आणि या ठिकाणी उपलब्ध उमेदवारापेक्षा जिंकून येण्याची क्षमता, सरस क्षमता या सर्व गोष्टीवरती आम्ही बांधलेलं संघटन काम, या ठिकाणी ती भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यात असलेली तीव्र भावना, हे सर्व विचार करता मी या लोकसभेची उमेदवारी दाखल केली होती.
आमच्याकडे देऊन टाकतो.
युती पक्षामध्ये सदर जागा ही shivsena ला गेल्यामुळे बी फॉर्म आपसुकच आमच्या घटक पक्षाला लागलेला होता. त्यामुळं भावनेत कार्यकर्त्यांच्या जनतेच्या मागणीस्तव मी या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली होती. उमेदवारी दाखल करताना भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आम्ही सर्वजण एकमतानं विचार करून आम्ही ती उमेदवारी दाखल केली होती आणि उमेदवारी अर्ज माझा व्हॅलिडही झालेला आहे. उद्या उमेदवारी अर्ज घ्यायची शेवटची तारीख, वापस घ्यायची शेवटची तारीख आहे. आज राज्याचे मंत्री आणि एक प्रबळ असं नेतृत्व आदरणीय girish mahajan या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याबरोबर केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय कराडसाहेब आणि ज्यांना संघटनेचा प्रदीर्घ अनुभव आहे असे आदरणीय श्रीकांतजी भारतीय साहेब, आमदार श्रीकांतजी भारतीय साहेब, हे तिघांनी या ठिकाणी हिंगोलीमध्ये आज भेट दिली. व्यवस्थित पूर्ण वेळ या लोकसभा क्षेत्राच्या विजयाच्या अनुषंगाने आमची साधारणतः दीड दोन तास पूर्ण वेळ चर्चा झाली. मी अगदी सुरुवातीपासून आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा इतर ठिकाणी मी सांगत होतो की आमचा हेतू शुद्ध आहे, आम्ही फॉर्म भरण्याच्या मागचं कुठलंही हे नाही आहे, पण आम्हाला एकच महत्त्वाचा विषय होता की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी संधी मिळालेली नव्हती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की आपल्यातला कोणीतरी खासदार झाला पाहिजे आणि आमची जिंकून येण्याची क्षमता आहे, आम्ही या ठिकाणी जिंकून येऊ. आणि मग इथलं सामाजिक कॅल्क्युलेशन, पक्षीय कॅल्क्युलेशन, महाविकास आघाडीमधले असलेली धुसफूस, त्यांच्यातलं ओढलं जाणारं मत, आमची स्ट्रेंथनिंग, आमची जमेच्या बाजू कोणत्या कोणत्या आहेत, या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतो, या सर्वांचं सादरीकरण, मुद्देसूद सादरीकरण, बूथनिहाय सादरीकरण, सर्कलनिहाय सादरीकरण, लाभार्थी किती कुठल्या योजनेतले माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीजी यांचं सादरीकरण, या सर्व गोष्टी सूक्ष्मपणाने या लोकसभा क्षेत्रातल्या विजयाच्या अनुषंगाने जे जे घटक अपेक्षित असतात त्या घटकांची माझी आणि मान्यवरांची बैठक झाली. साधारणतः दीड दोन तास ही आमची बैठक चालली. या बैठकीतून वेळोवेळी आढावाही त्यांनी या मतदारसंघाचा आमचा घेतला. पण घटक पक्षाला जागा गेलेली असल्यामुळे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळं आपणाला खाली उमेदवार कोण, पक्ष कुठला ह्या गोष्टी गौण नाही आहे, तर आपणाला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना आपणाला तिसरी वेळेस प्रधानमंत्री करायचं आहे. त्यामुळं एका व्यापक उद्देशासाठी आपण एकत्र येऊ. त्यांनी माझी भूमिका, आमच्या संघटनेची भूमिका, कार्यकर्त्याची भूमिका या ठिकाणी दोन आमदार, माजी खासदार, माजी आमदार, विविध मोर्चा आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी सविस्तर या भूमिकेवर चर्चा केली त्यांनी. आणि एकंदरीत असं त्यांचं असं म्हणणं आलं की आपली ताकद आहे, आपलं काम आहे, परंतु पक्षात बांधणी होत असताना कधी कधी एखादी गोष्ट आपणाला अपेक्षा नसताना, इच्छा नसतानाही काही गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतात आणि मग मन मोठं करून आपण आपल्या आनंदात बरोबर इतराचा कसा आनंद निर्माण होईल त्याच्यामध्ये तुम्ही सर्वजण समाविष्ट व्हा आणि प्रधानमंत्री मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी एक जागा हिंगोलीतून द्या, अशी सन्माननीय आदरणीय आमचे गिरीश भाऊनी या ठिकाणी सर्वांना सूचना केल्या, विनंती केली, सर्वांना संबोधन केलं. मलाही त्यांनी विनंती केली. माझे नेते, आमचं दैवत, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी माझी चर्चा झाली. त्यांनाही मी स्पष्ट सर्व बाजू सांगितल्या की आपली निवडून येण्याची क्षमता किती जास्त आहे, परंतु पक्षश्रेष्ठी आणि पक्ष नेतृत्वांनाही काही गोष्टी जागा तडजोडीमध्ये मर्यादा आहेत असं एकंदरीत झालं. पक्षाचा एक पूर्ण वेळ काम करत असताना कार्यकर्ता म्हणून त्यांनी काही सूचना, काही गोष्टी आम्हाला या ठिकाणी सांगितल्या आणि त्यांनी सांगितलं की थोडंसं मन मोठं करून तू यावेळी पूर्ण स्वतःला झोकून देऊन काम कर आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह कर. तुझी मेहनत, तुझं हे केलेलं त्याग, समर्पण वाया जाणार नाही आहे, अशा प्रकारची सूचना आमच्या नेत्यांनी आम्हाला केली. तरी पण खाली आम्ही त्यानंतर आमच्या हिंगोली लोकसभेतल्या बऱ्याचशा कोर लोकांची आमची आत्ता परत एक बैठक झाली. सर्वांची सर्वांचं मत एकच आलं आणि गिरीश भाऊने आम्हाला आजची वेळ दिली की आज रात्री तुम्ही विचार करा आणि विचार करून सकाळी आम्हाला कळवायला त्यांनी सूचना दिलेली आहेत. माझ्यावर प्रेम करणारे लाखो अनुयायी, लाखो बांधव, माझा मी एक निमित्त आहे. पक्ष संघटनेवर काम करणारे या ठिकाणी अनेक आहेत. ह्या भावना त्यांच्या होत्या. ह्या भावना माझ्या इच्छेपेक्षाही माझ्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना होत्या की दादा काहीतरी या ठिकाणी खासदार होतील आणि आपण सर्वजण आपणाला कुठेतरी न्याय मिळेल, अडीअडचणीला काम मिळेल, आपणाला काही आपणाला एक कुठेतरी आपलं सबलीकरण होईल आणि आपणाला पक्ष संघटन अजून जोमाने वाढेल. ह्या सर्व कार्यकर्त्यांना मला आज रात्रीतून उद्या मी सर्वांना मत घेईल, उद्या सर्वांचं सर्वांना बोलेल, उद्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांशी बोलणं माझं आज रात्रीतून होईल. त्यानंतर उद्या सकाळी मी सर्वांशी चर्चा करून उद्या सकाळी माझा अंतिम निर्णय मी तुम्हाला कळवेल.
चर्चा सकारात्मक झाली का? थोडं समाधानी आहात का चर्चेवर?
माझे नेते आहेत ते देवेंद्रजी फडणवीस हे माझे नेते आहेत. त्यांचं एकच वाक्य नेहमी असतं की व्यापक ध्येयासाठी तुम्ही काय केलं याच्यापेक्षाही तुझं त्याग समर्पण वाया जाणार नाही, असं त्यांनी मला सांगितलेलं आहे आणि मला विश्वास आहे माझ्या नेत्यावरती. त्यांनी सांगितलं की तू घाईघाईत निर्णय घेऊ नको, तू अजून सर्वांशी चर्चा कर, तुझ्या मनाला वाटलं माझी भूमिका तर त्यांनी सांगितलं. मी उद्या सरांना सांगितलं की मी रात्री सर्वांशी चर्चा करतो, उद्या दहा अकरा बारापर्यंत चर्चा करतो आणि मग मी त्यांना उद्या कळवून.